मराठी, मुस्लिम आणि ख्रिश्चन अशी जर टोटल केली तर ती 44% मतदार काय करणार आणि त्याचवेळी गुजराती आणि उत्तर भारतीय एकत्र केले तर त्यांची टोटल 48% होते, ते मतदार काय करणार, हा प्रश्न पडलेला आहे सध्या उत्तर मुंबई म्हणजे नॉर्थ मुंबई लोकसभा मतदारसंघात, जिथे भाजपने सगळ्यात सुरक्षित मतदारसंघ म्हणून piyush goyal यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. मात्र सुरक्षित मतदारसंघ असला तरी piyush goyal यांना ही निवडणूक म्हणावी तेवढी सोपी नाही, कारण महाविकास आघाडीने जर इथे विचार करून योग्य आणि मुस्लिम आणि मराठी मतं घेणारा उमेदवार दिला तर ही निवडणूक कशी काट्याची होऊ शकते हे आपण आज एका विश्लेषणातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मी काही आकडेवारी देखील आणलेली, ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच इथे. यात मराठी, गुजराती, मुस्लिम, साऊथ इंडियन असं सगळं कॅटेगरी केलेली, मी ते तपशील तुम्हाला सगळा सांगतो. उत्तर मुंबईमध्ये 32% म्हणजे जवळपास 5,48,400 मतदार हे मराठी आहेत. मुस्लिम मतांची संख्या 9% म्हणजे 1,55,700 एवढी आहे. ख्रिश्चन मतांची संख्या 3% आहे. गोपाळ शेट्टी या मतदारसंघाचे खासदार होते, निवडून आले या ठिकाणाहून आणि त्यांना मानणारी आणि साऊथ इंडियन अशी मतांची टक्केवारी इथं 7% आहे. गोपाळ शेट्टी यांना यावेळी भाजपने उमेदवारी दिली नाही. विद्यमान खासदार असूनही त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि त्याची नाराजी कुठेतरी साऊथ इंडियन मतांमध्ये आहे, मतदारांमध्ये आहे. ख्रिश्चन मतदार हे भाजपला मिळतील का याची आज कुठलीही खात्री नाही आहे भाजपकडे. याचा अर्थ काय तर मराठी 32%, मुस्लिम 9% आणि ख्रिश्चन 3% हे जर एकत्र केले तर 44% मतदार एका बाजूला होतात. आज जरी गोपाळ शेट्टी piyush goyal यांच्यासोबत फिरत असले तरी साऊथ इंडियन मतदारांमध्ये अजूनही नाराजी आहे. आता कालच भाजपच्या सगळ्या उमेदवारांची एक मिटिंग घेतली त्या आणि सगळ्या भाजपचे जे प्रमुख नेते होते त्यांनाही तिथं बोलवलं होतं. piyush goyal होते, मात्र त्या ठिकाणी गोपाळ शेट्टी त्या बैठकीला गेले नाहीत. ती बैठक काही पब्लिक मिटिंग नव्हती, पार्टीची इनहाऊस मिटिंग होती, नियोजन कसं करायचं त्यासाठीची, तिथे ते गेले नाहीत. याचा अर्थ कुठेतरी त्यांच्या मनात नाराजी आहे. आता आपण गुजराती आणि उत्तर भारतीय मतांचं काय पर्सेंटेज आहे ते बघू. या मतदारसंघामध्ये 28% म्हणजे जवळपास 4,85,300 मतदार गुजराती राजस्थानी समाजाचे आहेत. त्या खालोखाल 20% म्हणजे 3,51,800 एवढे मतदार उत्तर भारतीय आहेत. गुजराती आणि उत्तर भारतीय एकत्र आले तर त्यांची संख्या 48% होते. आज जरी piyush goyal यांना हा मतदारसंघ सगळ्यात सुरक्षित वाटत असला तरी तो किती निसरडा आहे, त्याच्यावरून कधी घसरण्याची भीती वाटू शकते असा हा मतदारसंघ आज तरी झालेला आहे.
गेल्यावेळी या मतदारसंघात सिने अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांना काँग्रेसने उमेदवारी दिली होती. शेवटच्या क्षणी उमेदवारी दिली, प्रिया दत्तांची चर्चा असताना यांना दिली. उर्मिला मातोंडकरनी खूप प्रयत्न केले, मात्र काँग्रेसमधल्याच काही लोकांना उर्मिला मातोंडकर निवडून येणं नको होतं आणि त्याच्यामुळे उर्मिला मातोंडकरांचा तिथे पराभव झाला. पराभव झाला असला तरी त्यांना 2,41,431 मतं मिळाली होती. त्या उलट गोपाळ शेट्टी निवडून आले. गोपाळ शेट्टींना जी मतं मिळाली होती ती होती 7,06,678. त्यात गोपाळ शेट्टी विजयी झाले. मात्र या मतांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मतं देखील सहभागी होती. आज उद्धव ठाकरे यांची शिवसेना ना गोपाळ शेट्टींसोबत आहे ना piyush goyal यांच्यासोबत आहे. गोपाळ शेट्टी या मतदारसंघात राहतात. piyush goyal या मतदारसंघात कधीच राहायला नव्हते. त्यांचं बालपण ते शिक्षण, व्यवसाय हे सगळं दक्षिण मुंबईत झालं. त्यामुळे उत्तर मुंबईमध्ये त्यांचा जो कनेक्ट पाहिजे तो कनेक्ट नाही आहे. आता भाजपकडे या मतदारसंघात काय जमेच्या बाजू आहेत? बोरिवलीमधून सुनील राणे, दहिसरमधून मनीषा चौधरी, कांदिवली पूर्वमधून अतुल भातखळकर आणि चारकोपमधून योगेश सागर हे 4 भाजपचे आमदार या मतदारसंघातले आहेत. मागाठाणेमधून शिंदे गटाचे प्रकाश सुर्वे आमदार आहेत. मालाड पश्चिममध्ये काँग्रेसचे अस्लम शेख मतदार आहेत, आमदार आहेत तिथले. आता हे जर सगळं बघितलं तर हे सगळे आमदार जेवढे आहेत, जी मी 6 नावं सांगितली, ही सगळेच्या सगळे आमदार हे लोकांमध्ये मिसळणारे आहेत. तिथे एकमेकांना भेटतात, बोलतात, ते ज्याला जमिनीवरचे लोकप्रतिनिधी म्हणतो अशी हे सगळे मंडळी आहेत. piyush goyal यांच्याविषयी जे आता सध्या चर्चेत आहेत मुद्दे ते असे आहेत की हे VIP कल्चरवाले आहेत, यांच्याजवळ पटकन जाणं कोणालाही शक्य नाही किंवा यांच्याजवळ गेलो तर ज्या सहजपणे आपण प्रकाश सुर्वे किंवा अतुल भातखळकर किंवा मनीषा चौधरी यांना ज्या सहजतेने आपण बोलू शकतो किंवा सुनील राणे तुमच्यात येऊन बसतात, भेटतात, उठतात, तसं पियुष गोयलशी आपला रॅपो राहील का आणि तो होईल का असं कार्यकर्त्यांनाच प्रश्न आहे. मतदार वगैरे तर फार पुढचा भाग राहिला. अस्लम शेख काँग्रेसचे आमदार आहेत. अस्लम शेख यांनी मागच्या वेळी भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता, शेवटच्या क्षणी त्यांना काँग्रेसने उमेदवारी दिली, ते निवडून आले आणि 2.5 वर्ष ते मंत्री देखील राहिले. आज अस्लम शेख हे यांच्यासोबत कसल्याही परिस्थितीत जाऊ शकणार नाहीत भाजपसोबत किंवा पडद्याआड देखील काही करू शकणार नाही. त्याचं कारण असं की मुस्लिम मतदारांना उद्धव ठाकरेविषयी जेवढी आपुलकी आज वाटती आहे आणि उद्धव ठाकरेच खरी फाईट देऊ शकतो असं जे वाटतं ते पाहता अस्लम शेख काही वेगळा विचार करतील अशी परिस्थिती या मतदारसंघात नाही. मगाशी मी जसं कनेक्टचा मुद्दा म्हणालो तसं या सगळ्यांचा जसा लोकांशी कनेक्ट आहे तसा कनेक्ट आज Piyush गोयलांचा नाही आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे मी जेवढे आमदार सांगितले 6च्या 6, हे सगळे मराठीत बोलतात. 5.5 लाख मतदार ज्या ठिकाणी मराठी आहे त्या मतदारसंघात मराठी बोलणारा माणूस हा लोकांना कधीही आपला वाटतो. इंग्रजी बोलणारा किंवा हिंदीतच बोलणारा माणूस लोकांना आपला वाटत नाही, पटकन त्याचा कनेक्ट होत नाही मराठी मतदारांमध्ये. गोपाळ शेट्टी साऊथ इंडियन असले तरी देखील ते उत्तम मराठी बोलतात. आजही तुम्ही त्यांच्याशी हिंदीत बोललात तरी ते तुमच्याशी मराठीत बोलतात. piyush goyal यांच्याविषयी जेव्हापासून ते प्रचारात आलेले आहेत तेव्हापासून ते कुठेही मराठी बोलताना दिसलेले नाहीत. काही माध्यमांना त्यांनी मुलाखती दिल्या, मराठी माध्यमांनी देखील त्यांच्या मुलाखती हिंदीमधून घेतल्या. याच्यावरूनच लक्षात येतं की ते मराठी ज्या सहजतेने लोकांना अपेक्षित आहे त्या सहजतेने ते बोलताना दिसत नाहीत. आता तुम्ही म्हणाल मराठी बोलण्याचा काय विषय आहे, तर इथं मुद्दा येतो मराठी आणि गुजरातीचा. मराठी आणि गुजराती हा वाद या मतदारसंघात कधीही उफाळून येऊ शकतो. याआधी देखील मनसेनी एका महिलेला दुकान दिलं नाही सोसायटीमध्ये म्हणून गोंधळ केला होता आणि त्याच्यावरून खूप सोशल मीडियातही खूप चर्चा झाली. मराठी माणसांना गुजराती सोसायट्यांमध्ये घर द्यायचं नाही, व्हेज खाणारे नॉनव्हेज खाणारे असे त्याच्यात भेद पडले आणि मराठी माणूस आपल्या सोसायटीत नाही पाहिजे अशी एक काही सोसायट्या या भागात आहेत आणि त्यामुळे मराठी लोकांच्या मनात राग आहे. या जर निवडणुकीच्या काळामध्ये मराठी आणि गुजराती असा मुद्दा थोडा जरी छेडला गेला तरी तो अत्यंत अडचणीचा ठरू शकतो piyush goyal यांच्यासाठी. या भागातले काय काय मुद्दे आहेत महत्त्वाचे, तर त्याच्यामध्ये मराठी लोकांना घर देण्याचा जसा मुद्दा आहे तसाच उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये झोपडपट्ट्या आणि जुन्या चाळींचा प्रश्न, त्यासोबतच आदिवासी पाड्यांचा प्रश्न आहे. अनेक वर्ष हा प्रश्न रखडलेला आहे. कांदिवलीला संरक्षण खात्याची जागा आहे, त्या जागेच्या पुनर्वसनाचा प्रश्न देखील या मतदारसंघात महत्त्वाचा आहे. लोकसभा मतदारसंघात संरक्षण खात्याच्या अधिकारात असलेल्या जमिनी आहेत आणि या मतदारसंघातल्या संरक्षण खात्याकडे असलेल्या जमिनीवर लोकांची घरं आहेत काही ठिकाणी आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी सातत्याने ते लोक आग्रह धरत आहेत. लोकसभेची निवडणूक ही केंद्र सरकारशी संबंधित असते, त्यामुळे या दोन भागासाठी म्हणजे जसं मी म्हणालो की संरक्षण खात्याच्या जमिनीचा विषय आहे, त्याचप्रमाणे तिथे आणखी एक विषय आहे तो म्हणजे दहिसरचा. दहिसरला एअरपोर्ट अथॉरिटीचं एक रडार आहे आणि त्या रडारच्या कार्यक्षेत्रात ठराविक उंचीची घरं बांधता येत नाहीत. ज्याप्रमाणे पार्ल्यामध्ये फनेल झोनचा विषय आहे त्याचप्रमाणे इथे दहिसरला रडार असल्यामुळे तिथे एका ठराविक उंचीच्या वरची घरं तुम्हाला बांधता येत नाहीत. त्यामुळे त्या लोकांच्या देखील पुनर्वसनाचा प्रश्न आहे, कारण त्या इमारती मोडकळीला आल्या, तिथल्या काही त्यांना बांधता येत नाही, बांधायचं तर जास्त उंचीची बांधता येत नाहीत आणि त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणावर या दोन प्रश्नांवरून लोकांमध्ये नाराजी आहे. आता एक वेगळा मुद्दा की उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा कार्यकर्ता हा मागच्या वेळी जसा मदतीला धावून आला होता गोपाळ शेट्टींच्या, त्यावेळी तो आता त्यांच्यासोबत नाही आहे. एक वर्ग असाही आहे की उद्धव ठाकरेलाही मत द्यायचं नाही आणि आम्हाला गोपाळ शेट्टी नाही आहेत त्यांनाही मत द्यायचं नाही. यावेळी लोक एकतर मतदानाला जाणार नाहीत किंवा ते नोटाचा वापर करतील. अशा परिस्थितीत अल्टिमेट एंड रिझल्ट त्याचा नुकसान हे भाजपचं होईल. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये piyush goyal यांना सुरुवातीला जरी सोपी वाटणारी ही निवडणूक असली तरी ती तेवढी सोपी राहिलेली नाही. कारण हे सगळे जे प्रश्न आपण बघितले आणि मराठी गुजराती असा मुद्दा जर बघितला तर हा अत्यंत क्रुशल पॉईंट ठरणार आहे. जसं मी सांगितलं की मराठी, गुजराती आणि नॉर्थ इंडियन मुस्लिम किती आहेत, साऊथ इंडियन सांगितले, या ठिकाणी ख्रिश्चन 52,800 म्हणजे 3% आहेत. अदर्समध्ये सिंधी आहेत ते 29,900 आहेत. SC आणि STची मतंसुद्धा जवळपास 70 ते 80 हजार मतं आहेत, तुलनेने कमी आहेत. पण ही मतं देखील भाजपला मिळतील का याची खात्री भाजपला आज लोकांना पटवून द्यावी लागेल की आम्ही तुमच्यासाठी आहोत. आता या सगळ्या याच्यामध्ये भाजपने जरी उमेदवार जाहीर केला असला तरी महाविकास आघाडीने अजून त्यांचा उमेदवार जाहीर केलेला नाही आहे. महाविकास आघाडीमधून ही जागा उद्धव ठाकरे शिवसेनेला सुटणार की काँग्रेसला सुटणार, काँग्रेसकडे उमेदवार कोण, उमेदवार असेल तर तो मराठी आहे की हिंदी भाषिक आहे, हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार अजून ठरलेला नाही. ज्या दिवशी हा उमेदवार ठरेल त्या दिवशी या मतदारसंघाचं चित्र आणखी स्पष्ट होईल. पण एवढं नक्की आहे की मुस्लिम आणि मराठी हे दोन मतदारसंघ जर आपण काउंट केले तर जसं मी सुरुवातीला सांगितलं की 32% आणि 9% आणि प्लस 3% ख्रिश्चन हे 44% मतदार या मतदारसंघात अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या कॉमेंट्स जरूर द्या. तुम्हाला कुठल्या विषयावर विश्लेषण ऐकायला आवडेल ते सांगा. अशीच आकडेवारी, वेगवेगळे मुद्दे घेऊन आम्ही तुमच्यासमोर येऊ. नमस्कार.